जय जवान जय किसान मागण्या मागण्या न झाल्यात पुढे अजून आंदोलन दुसरं पर्यायच नाही कारण काय आहे हे सरकार निगरगट्ट गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे आता सांगून झाल्यानंतर न सांगता आता सांगून आंदोलन केलं त्याच्यानंतर न सांगून आंदोलन होईल हे पा एक तर असं बी मरतोय तसं बी मरू त्याच्याशिवाय मरण्याशिवाय आम्हाला पर्यायच राहिलेला नाही काय आश्वासन दिलं त्यांनी आता तुम्हाला त्यांनी आता आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत आपला तोडगा निघत नाही तोपर्यंत तुमच्या शेतामध्ये काम करणार नाही आम्ही फक्त पुलावर काम करू आम्ही बी शेतकरी आहे पुलामध्ये पूर्णाला कधी पूर आला तर आमच्या शेतकरी बांधवांची जमीन बुडणार आहे म्हणून आम्ही एक पाऊल मागे आलेलो आहे सरकारने तो विचार करावा व आमचा तोडगा गाळावा हेच आमचं म्हणणं आहे मागण्यांवर ठाम आम्ही आमच्या मागण्यावर ठाम आहे अरे दोन हजार अकरा साली बत्तीसशे देताना त्याच जमिनीला तेच शेत तोच गट त्याला आता पंचेचाळीस रुपये तुम्हाला की किती अन्याय माझ्या पंपाचं मोबदला न मिळता यांनी माझा पूर्ण पंप तोडून टाकला माझ्या शेतीचा मोबदला न मिळता यांनी पण परत मोबदला शेता। शेतामध्ये काम चालू करून दिलं आम्ही निवेदन दिलं जळगाव घुसाळ पण हे आमचे निवेदन पण घ्यायला तयार नव्हते आमचं एकच म्हणणं आहे बाबा तुम्ही जो भाव रास्ता आहे तो द्या आम्ही शेत द्यायला तयार आहे तुम्ही रस्ता करा रस्ता म्हणजे देशाचा विकास आहे तुम्ही करा आमचं काही म्हणणं नाही पण तुम्ही आला आम्हाला फक्त आमच्या जमिनीचा मोबदला द्या याच्या व्यतिरिक्त योग्य मोबदला द्या याच्या व्यतिरिक्त आमचं काही म्हणणं नाही